शाळेबाहेर मिळणारा एक रुपयाला एक हा पदार्थ कोणाला आवडायचा बरं? आईला मस्का मारून पैसे तर आम्ही नेहमीच घेऊन जायचो, पण खायची मजा तर इतकी जाम भारी यायची ना. आता घरात कितीही बनवा पण जास्तसुद्धा जात नाही, कारण तेव्हाची खायची मजासुद्धा वेगळीच होती. आता त्यासाठी बघा मी इथं बटाटे थोडे उकडवून घेतलेले आहेत, म्हणजे पाच ते सहा बटाटे इथं मी उकडवून घेतलेले आहेत. आता बटाटे उकडून झाल्यावरती आत्ता अजित अजिबात सोलायचे नाही आहेत. आता याला कुकरमधून थंड करून झाले की याला डायरेक्ट फ्रीजमध्ये ट्रान्सफर करायचे, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. बटाटो आपल्या दाताखाली येतो ना तेव्हा कोरडा असं त्याची टेस्ट लागत नाही. तर त्यानंतर नाही तर मी मैदा घेतलेला आहे, दोन वाटी मी इथं मैदा घेणार आहे. दोन वाटी मैद्यापासून भरपूर सारे हे तयार होतात. आता मैद्यामध्ये आहेत ना मी एक चमचा इथं मी ओवा घेतलेले आहेत. ओवांनासुद्धा आहे ना हातावरती थोडंसं क्रश करून मगच टाकायचं, म्हणजे टेस्ट अजून त्याच्यामध्ये उतरते. अजून एक त्याला छान दिसण्यासाठी मी इथं काळे तीळ किंवा कलोंजी म्हणतात ना ते वापरलेलं आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि मोठे तीन चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही तेल वापरा आणि कुरकुरीत जर करायचे असतील तर तुम्ही तूप वापरलं तरी चालणार आहे. पैकी तुम्ही काहीही वापरू शकतात, पण तूप तेल टाकून झाल्यावरती मिक्स करायला करायला अजिबात कसर सोडायची नाही, एकदम व्यवस्थितपणे पिठामध्ये मिक्स व्हायला हवं. आता इथं पाणी घेतलेलं आहे मी तर एक वाटी. आता इथं एक वाटी अजिबात पाणी लागणार नाही आहे. हे पीठ एकदम कडक मळायचं आहे, अजिबात लूज मळायचं नाही. तुम्ही बघू शकता एक वाटी पाणी घेतलं होतं त्यापैकी अर्धी वाटीच मी इथं पाणी यूज केलेलं आहे. दोन वाट्या मैदा आणि अर्धी वाटी पाणी असं प्रमाण घेऊन हे पीठ मी इथं भिजवून घेतलेलं आहे. एकदम कडक पीठ भिजायचं तेव्हाच आपले समोसे आहेत ना किंवा मिनी समोसा हा छोटासा छान आणि एकदम भारी बनतो. आता याला ओल्या कपड्याला झाकून ठेवलेला आहे मी एक पंधरा ते वीस मिनटं, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. आता इथं गोड चटणी बनवूया गुळाची. त्यासाठी मी इथं गूळ ना कापून घेतलेला आहे, एका छोट्या वाटीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या कापून घेतलेल्या गुळामध्ये ना मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे गूळ ना पूर्णपणे वितळून जाईल आपली बाकीची तयारी होईपर्यंत. ही गुळाची चटणी खूप छान लागते, तुम्हाला चिंचेची सुद्धा गरज पडणार नाही. एकदम सोपी सरळ पद्धतीने ही आजची चटणी आहे. तुम्हाला अजिबात झंझट नसणार आहे आजची रेसिपी करण्यासाठी. जे जे घरामध्ये पदार्थ उपलब्ध असतात ना मी त्यापासूनच ही बनवली होती. त्यानंतर बटाटो काढून घेतले फ्रीजमधून आणि त्याचे वरचे साल इथं मी काढून घेतले. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी, जिरे आणि थोडासा लसूण घेतलेला होता. लसूणचे साल न काढता फक्त हलका ठेचून घेतला तो खलबत्त्यामध्ये. भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्त्यामुळे अजून छान टेस्ट येते. थोडी हळदी टाकून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर. तुम्ही त्याऐवजी ना अख्खे धन्यांना जाड मोठं ठेचून पण टाकू शकता. थोडा मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. मी धन्यांच्या ऐवजी डायरेक्ट धने पावडर याच्यामध्ये टाकून घेतलेली होती. फ्रोझन वाटाणे घेतलेले आहे, तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये इझी अवेलेबल भेटतील आणि हे वाटाणे शिजायला अजिबात जास्ती वेळ लागत नाही. त्यानंतर फोडणीमध्ये ना वाटाण्यांना थोडं फ्राय करून झालं की यामध्ये ना आपण उकडून घेत बटाटे आहेत ना असेच हाताने मॅश करून टाकायचं आहे. मॅशरने नाही करायचं, हाताने केलं ना तर जाड मोठे होतात आणि जाड मोठेचीच टेस्ट छान लागते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही फोडणीच्या वेळी इथे थोडेसे मनुके किंवा काजूसुद्धा टाकू शकतात. मी नंतर टाकले होते. मी फक्त मनुकेच टाकलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी काजू पण टाकू शकता. थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली, कोथिंबीर टाकून घेतली. हवे असेल तरच टाका किंवा असेल तरच टाकायचे, नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. अशी पण साधी चटणी खूपच भारी लागते. परत मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करायचा. आपली खूप भारी अशी टेस्टी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही अशी नुसती खाल्ली ना तरी खूप भारी लागते बरं का. किंवा अशा प्रकारची चटणी तुम्ही इडली डोसाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. त्यानंतर आपले पीठ घेतलेलं आहे मी झाकून ठेवलेले. पंधरा ते वीस मिनिटांनंतर याला परत मळून घ्यायचं आहे पाच ते सात मिनटं. तुम्ही जेवढं त्याला मळून घेणार ना तेवढंच आपले समोसे किंवा मिनी समोसा एकदम भारी आणि छान लागेल. त्यानंतर यापैकी छोटासा गोळा घेतलेला आहे मी, तो आहे ना असा कोलपत्त्यावरती जमेल तसा तेल किंवा पीठ न लावता लाटून घ्यायचा. असा उभा उभाच लाटायचा आहे, चपातीप्रमाणे गोल नाही करायचा. समोसा करतो ना आपण त्याच पद्धतीने. त्यानंतर मध्ये ना मी चाकूने काप दिला होता. आता इथं फक्त दोन ते तीनच समोसे बनवले होते मी, बाकी सर्व मिनी समोसाच बनवलेले होते. कारण ना आपलं समोसे करण्याची प्रॅक्टिस नसते, मग ते व्यवस्थित जमत नाही, त्याची टेस्टसुद्धा येत नाही. पण ते मिनी समोसे ना इतके छान लागतात ना, मार्केटचे समोसेसुद्धा विसरणार इतके भारी बनतात ते. तुम्ही फक्त या पद्धतीने एकदा बनवून बघा. तुम्ही मार्केटचे समोसे तुम्हाला अजिबातच आवडणार नाही. तुम्ही नेहमी घरी हे मिनी समोसेच करणार. एक ते दोनदा जर केलं ना खूप प्रॅक्टिस छान होऊन जाते त्या मिनी समोस्यांची आणि आपण इझी नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकतो. आता आहे ना याला समोसाला थोडंसं पाणी लावून पॅक करून घेतलेलं आहे. हा समोसा असो किंवा आपण आता पुढे केलेले मिनी समोसे असो, तयार झाले की अजिबात लगेच तळायचं नाही आहे. कमीत कमी त्याला पंधरा ते वीस मिनटं फॅनखाली ठेवायचं आहे. त्याला थोडंसं हवा लागली पाहिजे, कारण आपण जे पाण्याने चिपकवलेला असतो ना तो भाग थोडासा सुकायला वेळ लागतो, म्हणून लगेच अजिबात तळायचं नाही, नाहीतर आहे ना त्याचा रिझल्ट चांगला येत नाही. आता दुसऱ्या गोळ्याचे आहे ना मी चपातीप्रमाणे लाटून घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाकूने त्याला असे भाग करून घ्यायचे आहेत. आता इथं मिनी समोसा बनवत आहे मी. त्यानंतर कापून झाल्यावरती एक एक चमचा छोटे भाग इथं बटाट्याची चटणीचे ठेवून घ्यायचे. जास्त वसवस चटणी अजिबात भरायची नाही, एकदम थोडी थोडी आणि कमी कमीच भरायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व चटणी इथंही टाकून घेतलेली आहे. आता दोघी कोणे आहेत ना एकत्र करायचे आणि समोरच्या कोण्याला इथं जॉईन करायचे आहेत. सेम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं करू शकतात. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या गोळाचे सुद्धा मी सर्व मिनी समोसा इथं तयार करून घेतलेले होते.
त्या मोठ्या समोस्यांपेक्षा ना हे करायला एकदम सोपे आहेत. तुम्हाला जास्त काहीच वेळ लागणार नाही आहे. आणि जोडीला जर कोणी बरोबर असेल तर पटकन होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता किती क्यूट आणि किती छान दिसतो आहे. त्याचे कोने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडाफार जर तेलामध्ये फुटला तरी तो जास्त अंगावर नको यायला, कारण काही जास्त आपल्याला प्रॅक्टिस नसते, आपण कधी कधीतरीच बनवतो याला. आता अशाच प्रकारे बाकी सर्व तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईत तेल गरम करून घेतलेले आहेत. आता जे एवढे तयार करून घेतले होते ना, यांना कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं झालेले होते. मी यांना फॅन खाली ठेवून दिलेलं होतं. आता याला एक एक करून टाकून घ्यायचे आणि टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस पूर्णपणे लो असायला हवा, फुल गॅसवरती अजिबात करायची नाही. आता जेवढे समोसे तुमच्या कढाईमध्ये मावतील ना तेवढे इथं हे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्तही कमी नको पडायला आपल्याला. तेलामध्ये भरपूर समोसे पडायला पाहिजे. आणि आता याला टाईम लावून पंधरा मिनटं ही समोसे तळायला वेळ लागतो. हाय गॅसवरती तळायचे नाही. पंधरा मिनटं कमीत कमी यांना लो गॅसवरती असे खुशखुशीत कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती छान त्याला किती छान कलर आलेला होता. नंतर ती बॅच पण अशी तळून घेतलेली होती. समोसे थोडे तळून झाल्यावरती त्यामध्ये मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे. मिरच्यांशिवाय काही टेस्टच येत नाही समोसे तळायला. आता समोसे बाकी राहिले तळायचे, तोपर्यंत मी इथे एक पॅन घेतलेला आहे किंवा कढाई, गुळाचं पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण इथं छान गुळाची चटणी तयार करणार आहोत. आता हे राहिलेला गूळसुद्धा चमच्याने काढून घेतला, म्हणजे एक्स्ट्रा आपले पदार्थ वाया नको जायला. हा टाकून घेऊन झाल्यावरती याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकलेला आहे. गुळाची चटणी खूप साधी आणि सोपी आहे, तुम्हाला खूप भारी लागेल, मुलांनासुद्धा आवडीने खातात ही चटणी. थोडंसं नॉर्मल मीठ, फक्त चुटकीभरपेक्षा थोडं जास्त मीठ इथं टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट पण थोडंसं कमीच टाकायचं आहे. त्यानंतर आपण जी कलोंजी पीठमध्ये टाकली होती ना, ती त्याच्यामध्ये सुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आता ह्या पॅनला ना सरळ गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आता ह्या पाण्याला आपण उकळी करून घेऊया. तोपर्यंत मी इथं एक बाऊल घेतलेला आहे, वाटी, त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा कॉर्न आणि ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपल्या गुळाच्या पाण्यामध्ये ओतून घ्यायची आहे. उकळी आली की मगच ओतायची आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर याला छान उकळी आली की एकदम मस्त कलर येतो. अजून थोडीशी या गुळाच्या चटणीला घट्टसर तयार करून घेऊया, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्टला पण खूप छान लागते. आता कुठलीच वाट बघायची नाही, समोसे पण तळून झालेले आहेत, चटणी पण तयार झालेली आहे. मस्त ही गरमागरम समोस्यांवरती ही छान चटणी ओतून घ्यायची आहे आणि हे समोसे खायला घ्यायचे आहेत. आता सर्वांचे तर खाल्ले गेलेले आहेत, माझेच बाकी होते राहायचे. खाल्ले थोडे थंड झाले आहेत पण खायला एकदम भारी आहेत. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.